गोरगरिबांनी करायचं काय, सामान्य जनतेने करायचं काय? अच्छे दिन येतील, अच्छे दिन येतील या आम्ही या भ्रमात होतो, पण अच्छे दिन मला वाटतं आता भूतकाळात जमा झालेले आहेत. अच्छे दिन आता परत कधी येणारच नाहीये. आणि लाडक्या बहिणीला जर तुम्ही दीड हजार देत असाल तर एका हाताने तुम्ही लाडक्या बहिणीला दीड हजार देताय आणि तिच्या त्याच दुसऱ्या हाताने तुम्ही पैसे वसूल सुद्धा करताय. वसूल करण्यासाठी हे फक्त सोयी सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत आम्हाला. यात तुमचा तुमचाच फक्त लाभ होतोय, गोरगरिबांचा, सामान्यांचा यात काही एक लाभ होत नाहीये. यामुळे आम्ही आज रस्त्यावर उतरून हे आंदोलन केले. आज आमच्या महिलांनी उन्हातान्हात बसून या चुलीवर भाकऱ्या तापल्यात. याच भाकऱ्या आता मोदी सरकारच्या तोंडात घालणार आहोत आम्ही.
महिलांना महिलांना केवळ सोयी सुविधा देतो, लाडकी बहीण देतो म्हणून सत्तेवर आलेली मेरी प्यारी बहिणा या योजना या केवळ सत्तेवर येण्यासाठी होत्या. आज खरी परिस्थिती ही आहे आणि ही पेटलेली चूल ही आमच्या नशिबी आलेली आहे. याचा जाब आम्हाला हवा आहे. आम्हाला परत चुली समोर जर बसवलं असेल तर.
स्मृती इराणींना तुमच्या माध्यमातून स्मृती इराणींना आम्हाला हेच सांगणं आहे, जेव्हा महिलांवर अत्याचार होत होते तेव्हा तुम्ही मनमोहन सिंग यांच्या तोंडावर बांगड्या फेकल्या होत्या आणि जेव्हा सिलेंडरचे भाव असे वाढले होते तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा तुम्ही रस्त्यावर अक्षरशः गडाबडा लोळल्या होत्या. तर आज तुम्ही कुठे आहात? आणि आम्ही तुम्हाला काय अभिप्राय आहे आमच्याकडनं? आम्ही पण हेच करावं, आम्ही अजून सुसंस्कृतपणा सोडलेला नाहीये, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहोत.
भाजपची स्मृती गेली कुठे? भाजपची स्मृती गेली कुठे? भाजपची स्मृती गेली कुठे? भाजपची स्मृती गेली कुठे?